मित्रांनो नमस्कार. आज jayram swami वडगाव आदत मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाले या व्हिडिओ मार्फत पाहूयात. सर poston शेट कुठे आहेत?
नमस्कार. हा poston शेट आज घरी आला मग.
होय का?
हो,
लक्ष पुसेगावकडे असेल आता तुमचं बऱ्यापैकी.
100%.
काय नाव आहे याचं?
सोन्या 22 11.
सोन्या. किती आहेत अशी सगळी मिळून?
दोनच बैल आहेत, poston आणि सोन्या.
दोन नियोजन ना?
हो, आज तो मांगडे कात्रजचा तो हरण्या होता.
कोणाबरोबर आज? कसं पाहिली गाडी, काय सांगाल?
चांगली गाडी पाहिली, निर्वाद वर्चस्व.
शिवण poston कधी दिसेल?
दोनदा पाहिली घरची गाडी.
होय का?
हो, फलटणला 2 नंबर केला. आता मोठं मैदान झालं मध्ये.
जुळते दोघांचं स्पीड तसं, काय विषय नाही.
हो, परत माळशिरसला पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय घेऊन आलास?
आज आणलाय पाखरे आणि घरचे इथे पहिले शिवाय.
शिवा ना? काल भारत राहिलाय ना?
हो.
शुभेच्छा पाचच्या मैदानात. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा jayram swami वडगाव मैदानात गटपास झालाय.
नमस्कार.
बलमा किती गटात गटपास झाला?
सहाव्या गटात पाहिला.
कोणाबरोबर?
बैजाबर.
कशी पाहिली गाडी? काय ड्रायव्हर
गाडी चांगली पाहिली. ड्रायव्हर परसू ड्रायव्हर चिंचनेरकर.
ती जास्त आहे ना गाडीवर कंटिन्यू?
हो, कायम कायम.
ओके ओके, गाडी चांगली पळाली ना?
चांगली पाहिली.
आता कधी परत पुढचं मैदान
पुढचं मैदान आता 17 तारखेला हा.
खेळणार आहे का? चालते, ओके, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर काय नाव आहे बैलाचं?
नमस्कार. भैरव.
बैर कुठला हो?
सुरलीचा.
सुरलीचा होय. कोणा पळलाच?
वाघिरीचा बैल होता.
चांगली पडली गाडी?
चांगली पळाली गाडी.
आदत आहे की वासरू?
हो, आदत आहे.
वाटत नाही राहुल, मोठा आहे मापाचा आहे का नाही?
नाही, हो, आदत आहे अजून.
किती मैदान राहिले आता पण आदत गटात?
आत्ताशी दुसरं तिसरं मैदान राहिले आणि जाईल त्या मैदानात गट पास आहे आणि कडन शिमी.
हा हा, म्हणजे आपल्याला शेवट म्हणायचं कळंची मी.
शिमी हा नशीम.
कसं पळते पण खाली पुढेपर्यंत कसं स्पीड?
नाही, एकसारखं स्पीड, काय नाही अडचण. निकालात जरा जास्त स्पीड आहे, म्हणजे हावर आहे निकालात थोडक्यात ते.
होय का?
हो, किती बी स्पीडचा बैल असला तर निकालात येऊ घुसतो.
चाल, शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
कोणाचा म्हटला वासरू?
महाराष्ट्राचे प्रसिद्ध झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव ह्यांच्या आदत किंग रायफल.
हा, बापूंच होय. अरे वा, म्हणजे बापू नियोजन करते का कोण करते आता पहिलेच?
हा,
आज कोणावर?
आज आम्रपाली बाळासाहेब शिंदे यांच्या चंद्र ब्लॅक टायगर.
कसं पळाली गाडी? कसं आहे वासरू पळाय?
वासरू चांगलं पळायले. 14व्या गटात पळायलाय. आतापर्यंत 9 गट 9 मैदान झाले, त्यातले 7 गट पास आहे. मग वासराला बैल पुर मिळणार.
अरे वा, म्हणजे होईल म्हणजे हळूहळू आहे ना?
हा, हळूहळू होणार.
हळूहळू होईल. चालू आपण पाच झाला गट. नमस्कार.
नमस्कार.
कुणावर पळाला जो मी?
आज लक्षावर होतो पळत मंडळच्या.
कशी पळाली गाडी, काय सांगाल?
चांगलीच पळाली गाडी.
पहिल्यांदा पळाली?
हो, पहिल्यांदाच पळाली गाडी.
ड्रायव्हर काय म्हटलं, गाडी कशी पळते तरी?
गाडी चांगली पळली म्हणजे ड्रायव्हर एकटा गाडी पळते वरपर्यंत चांगली.
हा हा, कुठनं स्पीड लावलं काय?
का खालून स्पीड लागलेलं गाडीला. गाडी आपल्या चांगल्या होत्या, चांगली पळली गाडी.
हा, म्हणजे ओम्या पळतो चांगला वासरू.
हो, आता 5-6 गोल आहेत, प्रत्येक जाईल त्या मैदानात गट आहे.
हा, म्हणजे सेम इकडं पण आपलं गट तर निघते ती.
पायऱ्यामुळे वासरू फक्त जरा माग आहे. हा.
शुभेच्छा. काय गट पास झाला ना?
नमस्कार. हा, बाजी.
काय नाव पाहिलं आपले? बाजी. कुठला?
तोंडोलीचा ब्लॅक टायगर बाजी.
ओंडोलीकरांचा बाजी. कोणाबरोबर आज?
गंगोतीचं वासरू होतं.
कशी पळाली गाडी, काय म्हणले?
चांगली पळाली.
कुठून स्पीड लावलं काय?
तळापासून.
ड्रायव्हर आज ड्रायव्हर कोण होतं?
हा? ड्रायव्हर तुषार ड्रायव्हर माळशिरस.
दिसेल का परत ही गाडी पळताना?
होय.
पळते ना चांगली?
चांगली पळते.
शुभेच्छा. शाळेत गेला ना शाळेत?
नमस्कार. नाही गेलो.
सुट्टी घेतल्यास? काय काय आणलीस आज?
पाखरे आणला आपला ट्रिपल हिंद केसरी.
पळायचं आहे ना गटाला?
हा.
पळायचं आहे ना अजून?
हा.
चालतंय, पळून आलं भेट मला.
हा.
स्वप्नकरांची टिटवी वडगाव मैदानात गटपात झाले, सेमसाठी पात्र झाली टिटवी. ए टिटवी टिटवी तुझा लक्ष. किती गटात पाहिली गाडी आपली?
9 मध्ये.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
कुणावर?
हो मेंबर.
काय काय खाली नक्की सुटली काय?
गाडी चांगली सुटली खालनं. गाडी मागं पोहते पण निकालात चांगली पळाली गाडी. आणि दोन
कोण आता कधी दिसेल परत हीच नियोजन आपलं वस्त्रावर?
ते बघ आता आज कशी पळते सीमेला त्याच्यावर.
ठरवणार का?
हा.
पळेल चांगली आहे का नाही?
हा.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे?
हिटलर.
अरे नावाच ठेवलं.
होय.
हे नाव लय फेमस आहे, जुनं आहे का नाही?
होय होय.
कसं काय अचानक असलं? आता नवीन घेतलाय ना?
नवीन घेतलाय कोण?
कोणावर पळाला?
टिटवी.
अमित पाटील स्वप्नगर.
हा, स्वप्न.
अरे वा, कसं काय नियोजन लावलं?
ते पिंटू शेटने लावले.
हा, म्हणजे कुणाचा बैल?
दादांचा आहे, मानसिंग गायकवाड सुपत्रे.
हा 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 हा. कशी पडली गाडी, काय सांगा जरा गटाला?
गाडी मस्त पाहिली.
किती वेळ गटात?
दुसऱ्या गाठ पाहिली.
वासरू काय बघून घेतलं होतं?
ते पिंटू शेटचे.
पार्क का?
पारख.
मग काही विषय नाही ना.
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मोठ्या मापाचा बैल आहे, गट क्रमांक 3 मध्ये पळालाय, सुंदर गाडी पळाली, सेमीसाठी पात्र झालाय. कोण नाही इथं आले, घेऊ आपण मुलाखत. हो का, दिसलं का? काय नाव आहे पाहिलं आपले?
नमस्कार. सोन्या.
सोन्या कुठला?
गवाऱ्याचा.
गावाऱ्याचा सोन्या. कुठल्या गटात पळाला काय?
आता 11व्यामध्ये.
कशी पळाली गाडी, कुठला वासरू होतं?
ही मित्राच होतं कामतीचं.
हा, बैल जोरात आहे, मोठ्या मापाचा आहे का नाही?
हो.
कशी पाहिली तरी काय सांगाल?
गाडी चांगली पाहिजे.
पहिल्यांदाच केलं होतं नियोजन?
हो, नाही, आधी अगोदर दुसऱ्या बैलावर आपल्या वस्त्राच केलं होतं, त्याबरोबर राहिली होती, पण आज ह्या बैलावर केलं.
हा, शुभेच्छा.
धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ गटात पाहिली गाडी?
12वीत.
कुणाबर होता?
आमच्या गावालाच आहे ना, काशी म्हणून.
हा, कुठलं गाव?
नेर.
नेरचा पक्ष काशीवर गावची गाडी पाहिली.
हां.
चांगलं झालं की मग. पुसेगावचं कसं यंदा नियोजन आहे काय?
नाही, यंदा नाही गावात बैल पळा.
पुसेगावात नाही का हो?
नाही. नाही, काय करणार.
चालते, ओके ओके, शुभेच्छा तुम्हाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुणाबर आज पळवला?
माळशिरसचं वासरू होतं नवीन.
किती वेळ गटात?
13.
13. कशी पळाली गाडी काय सांगा जरा?
एक नंबर गाडी पळाली. बारकं वासरू होतं, मनासारखी गाडी पळाली आमची.
हा हा, पहिले नियोजन केलं वासरावर?
पहिलंच नियोजन असं.
तीन फेऱ्यात पण चांगला पळतो आहे ना वादळ. आता खरा वादळ बिनजोडतोच आहे ना?
बिनजोडचं.
लय पळला बिनजोडला.
हो.
आता पुसेगावचं काय यंदा नियोजन
मुंबई गाजवले. पुसेगावला आहे ना मोठं मैदान, नियोजन मोठं करणार.
आहे ना तुमचं नियोजन मोठं?
विजयभाई कोबले आपले नियोजनाचे बादशाह आहेत आमचे, तेच करणार.
तेच करणार आहेत? ओके ओके, शुभेच्छा.
नमस्ते.
काय नाव आहे वासराचं?
लक्ष.
लक्ष लागा. चांगलं दिसतंय वस्त्र, नवीनच वस्त्र आहे.
हो.
पडलं चांगलं आहे ना? किती मैदान आहे?
तिसरं मैदान आहे. चांगलं पडलं आहे ना, शुभेच्छा.
नमस्कार.
लाडक्या गटपास झाला ना?
हो, गट.
कोणावर पळाला काय?
आज मदन पहिलवान रुबाब.
कशी काय, कसं पायरा केला होता नियोजन?
नियोजन काय शेजारीच आहे, त्यामुळे झालं होतं नियोजन.
गाडी कशी पडली काय सांगा?
चांगली पिळी गाडी.
दिसला यानंतर?
हो, दिसेल की.
हे सगळे आपलीच तिन्ही?
हो.
मग पळायचेत की दोन गटाला अजून?
हो, ह्यो 29 मध्ये पाहणार आहे बारका.
हा.
ह्यो मोठा 43 मध्ये.
शुभेच्छा. रस्ता गाव कुठला आहे? घरची गाडी पळाली? किती वेळ गटात पळाली? आणि 3 नंबर गटात पळाली, सेमीसाठी पात्र झाली. बघू शकता घरची गाडी.
नमस्कार.
काय नाव आहे?
ह्याचं जलवा आहे आणि त्याचं महबूब आहे.
गटपास हे झाला का?
हो, गटपास आहे. ते दुसरा ह्यो आदत आहे.
ही गाडी पळाली?
हो.
अरे वा, घरची गाडी पळाली. कसं काय नियोजन केलं होतं घरच्या गाडीचं?
घरचीच पळाली. गावातल्या गावातच, मित्राचाच बैल आहे.
हा.
आणि ते आपलं घरचा आहे पलीकडचा.
दिसला याच्यानंतर पण पळताना?
हा.
याच्यानंतर पण पळताना दिसला का मैदानात घरची गाडी?
चोराड्याच्या मैदानात गटपास आहे.
अरे वा, चांगलं पळतंय ना?
पळते.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
बावरे.
बावऱ्या कोणावर पळाल्यास?
विभूतवाडीचं तुफान.
कशी पाहिली गाडी काय सांगाल?
गाडी चांगली पळाली पुढल्या रानात.
होय, पहिल्यांदा झालं नियोजन त्याच्यावर.
हा.
आता काय वासरू कशी तरी आता परत नियोजन?
दुसरा आहे. परत आता बघू, अजून नाही केलं.
चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
काय नाही वासराचं?
वजीर.
कुठला?
वजीर.
कुठला कुठला?
माळशिरस.
कुणावर पळाला आज?
मानघरचं वादळ.
पदरावर पळाला. चांगलं नियोजन केलं होतं आज. वासरू कुठल्या कुठल्या मैदानात राहिले आतापर्यंत?
पहिलं मैदान पाचवड मध्ये केलं, तिथं गुलाला राहिलं.
हा.
आज दुसरं मैदान.
अरे बारा आहे की, म्हणजे घेतल्या घेतल्या सुरुवात झाली.
हा.
हो, का किती नंबर गेला तिथं?
तिथं 5वा नंबर.
कसं पळते तरी वासरू खाल्लं पुढेपर्यंत?
चांगलं, दुसरं मैदान आहे.
ड्रायव्हर कोण असते?
देवा ड्रायव्हर माळशिरस.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे?
इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीरभाई इस्लामपूर यांचा पाखरे.
नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी.
माणिकच्या मागे का? माणिकचं काय आहे तब्येत बरी?
हाय, तब्येत बरी.
चांगला आहे ना?
चांगला आहे.
लवकर दिसेल?
हो, दिसेल मैदानात लगेच थोड्या दिवसात दिसेल.
कोणावर पळाला काय?
बैल सरदार म्हणून वासुर आहे दुसरं.
ठीक का?
हा, वाघवाडीकरांचा सरदार म्हणून.
हा.
त्यावर पळाला.
कोणी केलं होतं नियोजन? बाईने स्वतः?
भैयानी स्वतः.
समीर भाई आले?
समीर भाई आले.
चालतं, शुभेच्छा.
चालतंय.
नमस्कार.
काय नाव आहे वासराचं?
बायजा.
बाईच्या गटपास झाला?
हा, झाला की.
आणि तो आधीच कुठला मोठा बैल पांढरा आपला?
सुंदर.
सुंदर कुठं असतो ते आता?
आमच्याकडेच आहे.
होय ना? दिसत नाही लय आता.
नाही ते.
टिटवी कशी पळाली?
नमस्ते, बोला. चांगली पाहिली तुम्ही.
तुम्ही पळवले ना?
नाही, गाडी ह्यांनी आणली आपल्या विशाल रेल्वेवाडी.
कशी पळली पण?
चांगली पडली गाडी. त्यांनीच केलाय पायरा.
म्हणजे आहे का? काय लागलं स्पीड चांगली?
बेस्ट.